ठीक आहे, तुमचे डॉक्युमेंट्स तर सगळे रेडी आहेत. मग काय निर्णय आहे तुमचा?
निर्णय काय, मला राहायचंच नाही या माणसासोबत.
अहो पण काहीतरी कारण असेल ना.
कारण का आता कारणच कारण आहे, तुम्हाला काय काय सांगू मी?
नाही सांग ना सगळं त्यांना.
काय सांगणं सगळं, ना राहायची अक्कल ना खायची अक्कल ना काम धंदा ना काय काय सांगू अजून?
नाही तुला प्रॉब्लेम नाही, सगळं तूच शिकला आल्यावर. घरच्यांनी मला काय शिकलत नव्हतं, माझ्या संस्कार काय नव्हतेच.
मग काय शिकवलं?
हा
संस्कार नाहीच आहे तुमच्यात.
हा तुझ्या घरच्यांनी लय दिलं तुला लावून, तू आली आणि मला लागली शिकवायला इथं.
माझ्या घरच्यावर यायचं नाही पहिले सांगून ठेवते मी.
आणि तू माझ्या घरच्यांना ती नाही कळत होय तुला.
बरं मी काय म्हण
थांब आता, थांब, होऊ दे तिथं. हा बोल, होऊ दे तुझं काय म्हणणं आहे तुझं नेमकं?
काय बोल, राहायचंच नाही मला.
मा आणि मग
काय म्हणणं म्हणजे आहे का बोलण्याची अक्कल या माणसाला?
अरे तू त्यांच्यासमोर माझी अक्कल काय करते? मला बोल ना, काय बोलायचं ती.
मग तुम्ही त्यांच्यासमोर माझी अक्कल काढते ते चालतंय का?
मी मी काहीच बोललो नव्हतो, तुला एवढं बोलायची गरज नव्हती.
मग कायच बोल, त्यांनी विचारलं मी सांगितलं जे खरं आहे ते.
मग हे सांगतात का मग असं तवा तुला काय करतो तू इथं राहून?
मग काय सांगू अजून?
काय केलं आतापर्यंत?
मी म्हणजे मी
सगळं तो चुकतं ती नाही, तू ठेवू दाखवणार मग कर उघडं सगळं.
माझं सांगा बरं काय केलंय मी, सांगा ना.
हा काय काय घरचं काय काम येतं तुला?
करा ना उघडं माझं, मग काय केलंय मी?
हा काय येतं घरचं काम?
मग कोण करत?
नुसते घरावर बसून खाते तरी तुला अडचण आहे.
हा का बरं, मला आयतं ताट येतं नाही का गिळायला?
अहो एवढं भांडणं करण्यापेक्षा तुम्ही एकमेकाला जर सांगितलं असतं की बाबा तू हे हे चुकतंय, तू ते बदल, तू ते बदल.
अरे अहो चुका सांगितल्यानंतर माणसांच्या दुरुस्त करावं लागतात, नुसते ऐकून घेऊन सोडून नसतात द्यायच्या.
अहो मग ही गोष्ट तुम्हाला पण लागू होती ना.
काय चुकलंय माझं? ही अशी मंदवणी करते ना, ह्याचा राग आहे तुम्हाला जास्त.
हा मग अशा मंद माणसासोबत राहून मी मंद झाले.
अहो काय तुम्ही काहीतरी
अहो अहो घरात अशी शांतता नाहीच. माणूस कधी येईन आणि शांत बसन असं नाही. आली की किरकिर चालू होती, मग काय करू मी, इथं राहू का नको?
मग ह्या माणसाने पण माझं सारं मी जसं म्हणते तसं वागावं ना.
बाई नाही हो, आता मला हे सहनच होत नाही. आता मी याच्याबरोबर एक मिनिट पण राहू शकत.
अहो मला
आता मला हिचा चेहरा बघितला तरी असं वाटतं कशी अशी वाज वाटते का नाही?
वाजवा बरं, मला पण तुमचा चेहरा बघू वाटत नाही.
मग कशाला इतके दिवस बघितलं मग? हा तेव्हा तर लय गोड होतं राहायला माझ्या बरोबर.
अहो मी म्हणून टिकले नाही. हा का? आणि तेव्हा तर माझ्यासोबत तेव्हा पण तुम्ही चांगले राहायचे, आता काय झालंय मग?
आता एक बाई वकिली देऊन बसल्या तर मग आपण बोलावं कसं? ह्याची अक्कल आहे का तुला?
तुम्हाला अक्कल, तुमची अक्कल पा पहिले, तुमची पा, तुमची पा.
एखाद्या नवऱ्यासमोर बोलायला नाही पाहिजे, आपण खाली आपलं ऐकून घ्यावा.
हम्म
अहो
आपल्याला
नवऱ्याने नाही नाही नवऱ्याने शिव्या दिल्या चालतं, नवऱ्याने मारलं चालतं, मग मी बोललं नाही चालत का?
तुला कोण कोणी शिवाय दिल्या तुला? कोणी शिवाय दिल्या रे?
मग आताच पा बरं कसे बोलता येते तुमच्या समोरच, मग तुम्ही नसल्या कसे बोलत असेल मला?
अहो तुम्ही तुम्ही जर आवाजाची लेवल खाली ठेवा.
हा
अहो
वकिलांसमोर जर तुम्ही असं धावून जाताय बायकावर, काय बोलायचं बरं तुम्हाला?
मग बघा आता तुम्हीच.
काय म्हणणं आहे आता? काय मला काय वाटतं तुम्ही थोडस त्यांच्या मनाने घ्या, तुम्ही यांच्या मनाने घ्या.
अहो मॅडम हे तर काहीच नाही, हा माणूस माझ्या शक पण घेतो.
हम्म
त्यांना मी जर म्हटले ना माझ्यासोबत चला बाहेर तर येणार नाही, दुसऱ्याच्या गाडीवर गेले तर लगे येऊन भांडणार माझ्यासोबत, तू त्याच्यासोबत गेलीच का?
हम्म
मग मी काय करायचं?
नाही, तुला जे वाटतं ना ते कर, तुझ्या मनात तुला जे वाटतं ना ते करीत जा, मला इचरित नको जाऊ.
मनाचं पण कुठं करू देता तुम्ही?
नाही कर बाई आता. आव का आता बी असं बी काठाला आलंय तसं बी आलंय ना, हो दे तुझ्या मनानेच हो दे सगळं.
मला आहे ना ह्या माणसासोबत राहायचंच नाही. तुम्ही करा बरं ते सही द्या, मी करते सही. मला तोंड काय यांचं, मला बोलायचंच नाही.
अहो तुमच्या घरी कसं आहे हो? तुमच्या घरी नाही होत का असं काही?
होतं, पण ते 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 पण मला कधी समजून घेतात, मी पण त्यांना कधीतरी समजून घेते ना.
हा मग थोडी अक्कल द्या ना हिला पण, सांगावा समजून थोडंफार.
पण दोघांकडून असतं ते, बैलगाडीचे चाक दोघं सोबत नीट चालले तर ते चालू शकत नाही तर.
हा
आओ आओ एक बैलगाडी चाक असं रुतत आहे खाली. मी म्हणतोय तिला वर ये वर ये, विचाराने थोडं वर चल. आपले विचारच असे खाली गेले त्याला काय करीन कोण.
माझे नाही, तुमचे विचार बघा ना.
बघा हिच मला ओके.
बरं, मला तर असं वाटतं तुम मी समजून सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरच्यांचे समजून सांगितलं ना तर जास्त फरक पडेल.
हा
तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन या, तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन या.
घरच्यांना मला मध्ये आणायचंच नाही. ह्या माणसासोबत कोण डोकं लावीत बसन?
हा नको लावू बाई डोकं आता असं म-
अहो पण त्यांनी समजून सांगितलं ना मोठ्यांनी तर फरक पडेल जरा तुमच्या दोघांमध्ये.
अहो सगळं केलंय आम्ही, पण तरी हा माणूस सुधरत नाही.
हम्म.
माणूसच सुधरत नाही ना, माझ्यात लय प्रॉब्लेम येतो.
बरं ठीक.
आता तिला सगळे दिसलेत ना बाई तुझ्या मनाने.
बरं, डिवोर्स घ्यायला सहा महिने लागतात, मग तुम्ही त्याच्यामध्ये विचार करा. मला असं वाटतंय अजून पण विचार करा काय वाटतंय काय नाही.
सहा महिने कशाला फुल अन फायनलच करायचे आज?
अहो
सहा महिने कोण माणसं झेलत बसन?
अहो जोडणं खूप इझी आहे.
नाही नको बाई.
अहो एक शब्द पण ऐकून घ्या ना तुम्ही.
मग आता केव्हाच ऐकूच राहिलो ना. तुम्हाला मी सांगते, मला ह्या माणसासोबत राहायचं नाही, फुल अन फायनल करा आताच.
जाऊ दे मग, नका राहील नका कन राही ना काय आता तुम्हाला किती समजून सांगितलं तर तुम्हाला समजा ना.
मला नका सांगू तुम्ही, ते त्या ह्या माणसाला सांगा.
हम्म. अहो माणसांना समजत असतं वय, बायांनीच थोडंफार समजून घ्यायचं, मग त्यांना तर समजत नाही.
हाय की नाही? पण आता किती समजून घ्यायचं, त्याची पण लिमिट असते का नाही?
बरोबर आहे तुमचं, बरोबर.
लिमिट पाहिजे ना समजून घ्यायला पण.
या तुम्ही कोर्टात, एवढं सोपं नाहीये तोडणं. हम्म. गरज नसल्यासारखं माणूस करतोय हे.
हा असंच आहे, जाऊ दे मरू द्या.
हम्म.
हो जा तुम्ही आता, बघू पुढलं पुढं
ही बोलण्याची भाषा नाही या वकिलांसोबत. तुम्ही या कोर्टात, मग तुम्हाला दाखवते आता.
जा.
काय माणूस आहे, बोलण्याची तर अजिबात अक्कल नाही तुम्हाला.
आ नाही सगळं, अरे सगळं तुम्ही शिकवा ना मला.
मरा इथंच.
हा तुम्हाला लय येत येत तसं काय.